शेती लावावी लागते. शेती आपली पोटाची आहे, त्याच्यासाठी तिला मोकळी ठेवायची नाही. आहे रोड टचला शेत, छोटासा शेत आहे, एक वाटणी. तर त्या शेतावर आलोय खत मारायला. या शेताला आलोय खत मारायला. बघा, हा आहे खत, युरिया आणि सुपला. तर मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण बघा, तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ तो. शेअर सबस्क्राईब करा. Tata, bye bye. तर हॅलो गाईज, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. जयदास दादा या ब्लॉगमध्ये आज आलं शेतावर खत मारायला. शेतावर हा माझा आहे रोड टचला शेत, छोटासा शेत आहे, एक वाटणी. तर त्या शेतावर आलोय खत मारायला. मी आलोय, माझा मुलगा आणि माझी बायको हे सोबत आले खत मारायला. बघा, हे रस्ता आहे आणि हा डोंगर आहे पाठीमागे. तर इथे आम्ही आलोय खत मारायला. तर हा माझा आहे शेत, या शेताला आलोय खत मारायला. बघा, हा आहे खत, युरिया आणि सुपला. तर चला आता मी जातोय खत मारायला. बघा खत कसा मारतोय शेतकरी म्हणून एक शेताचं काम करतोय ते तुम्हाला दाखवतोय, खत मारतोय. चला जातोय खत मारायला. मला इकडे ये तू, इकडे इकडे, इथं खाली येतो, इथं पण म्हणा बूट घालू काय का?
इथं परत बूट घाला.
गवत आहे ना. चल चला मित्रांनो, जातोय आता शेतामध्ये. वरून येत आहे ना ग? चला या खत मारायला. मित्रांनो, आमचं शेत आहे या खारीमध्ये आहे, गोरी जमीन नाही, खारी जमीन आहे. तर आम्ही ॲक्च्युली आहेत रायगडमध्ये, कोकणामध्ये मोडतो आम्ही. तर या खारी जमिनीला आम्हाला जास्त पाऊस पडला तर आमची शेती जातोय, नेहमी शेती जातोय. यावेळी हाय थोडी राहिली, जर पाऊस जोरात पडला तर शेती जाणार. बघूया, आपलं काम आहे ते करायचं, खत मारायचं, शेती लावायचं काम करतो. आम्हाला वर्षी जातो.
इकडं बघ पप्पा.
ते किती लांब मम्मी, ते बघ किती लांब गेलं.
तर मित्रांनो, ही जमीन आहे बघा, खारी जमीन आहे. तर आपल्या सर्व याला चार ऋतू आहेत, चार ऋतू, एक पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा. तर आमच्या फक्त पावसाळी जमीन होते, या शेती पिकते, बाकी दोन्ही ऋतूंना शेती वगैरे पिकत नाही. तर एवढाच आम्हाला असतोय की भात पिकतोय पावसाळी.
नाही आवडत.
तर जमिनीला तेवढी तरी नटवावी लागते, म्हणजे जसं आपलं कसं नऊवारी साडी लागतो तशी हे हिरवल साडी जमिनीला लागल्यावर जमीन एकदम मस्त हिरवल दिसते.
हे पप्पा.
तर तुम्हाला कसं वाटते सांगा. हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर.
काय कणसं आली? ए, काय कणसं आली काय? इकडे बघ.
काय?
ए, तू काय इथं का उतरलास?
तर मित्रांनो, हा झाडी वगैरे आणि डोंगर कसं दिसतो बघा समोर.
काय का?
झाडीमध्ये दिसतोय, हे झाडी जे आहे हिरवल भरपूर, त्याच्यामध्ये आहे माझं गाव. गाव म्हणजे माझ्या शेतीपासून 3 किलोमीटर लांब आहे. 3 किलोमीटर लांबावरून मी शेतीमध्ये येतो. गाडी घेऊन आलो, रस्त्याच्याच कडेला माझं शेत आहे. तर थोडकं आहे शेत, जास्त नाही. तुम्हाला कसं वाटतं बघा. की झाडी, डोंगर, आणि डोंगर विभागातच आहेत.
15 दिवसानंतर डबल मार.
तर मित्रांनो, शेतामध्ये बघू शकता किती खोलवर मध्ये गेलेलो आहे मी. एवढा चिखल आहे. हे चिखल म्हणजे एवढी दलदल होते पाण्याची. सर्व शेती आहे, खारी शेती असल्यामुळे जास्त चिखल असतोय खाऱ्या शेतीला. बघा किती आतमध्ये गेलोय मी.
आणि जो चावते यो थांब, मी करते. बघ किती गाड्या कापून झालं. चालू करते. मम्मी, इथं बटन आहे ना, असं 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 बघ.
तर मित्रांनो, जेवढा मारला आहे तेवढा आता मी जरा खून करून घेतोय जागेची,
हा.
मला समजण्यासाठी.
ही खून केली मित्रांनो.
ते बघ आलं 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 आलं.
तर एवढा खत मारून झाला आहे. आता पुढं दुसरा एक गमेल आहे, तो घेऊन येते. पहिला हा एक हात मारावा लागते, नंतर एक 15 दिवसांनी पुन्हा एकदा खत मारावं लागेल. तर तुम्हाला शेतकऱ्याचा हे कसा व्हिडिओ आहे बघा. हे बघा, शेतीमध्ये सर्व पिकलं आहे.
पकड पकड पकड.
तर मित्रांनो, एक गमेल झाला आहे मारून, तर दुसरा गमेल घ्यायला आला.
घ्या
हे घे,
घ्या.
एवढाच राहिला.
झाला बस. पातळ पातळ मारा बा, इकडे मारा, इकडे चांगली इकडे मारा. पातळ पातळ मारा बघ तुम्ही जास्त.
तर चला मित्रांनो, एक गमेल मारून झालाय, दुसरा गमेल, कारण पहिल्यांदा आम्हाला थोडकं मारायला लागतं खत, नाहीतर मग जास्त झालं तर खराब होऊन जाते शेतीमध्ये, मग भात राहत नाही, जास्त मोठा होते वर आणि पाणी जास्त आल्या पडला पाणी तर त्या पाण्यामध्ये ते खाली दाबला जातोय, पेगलते पूर्ण.
हा मार.
त्याच्यासाठी आम्ही खत पहिला कमी मारतो, नंतर जेव्हा गणपती वगैरे होतात तेव्हा मजबूत मारतो. म्हणजे कसा जो आपला पीक येतोय तो वर होते, मजबूत राहते. तेव्हा मात्र पाऊस पडता कामा नये.
बघ
तेव्हा जर पाऊस पडला म्हणजे ती शेती संपली आमची.
रिक्षा रिक्षा गेली, रिक्षा गेली,
तर चला चालू करते पुन्हा.
रिक्षा गेली. पप्पा आता मारत.
माझी खून कुठं राहिली?
चल पटकन आता घरा.
काठी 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 आहे. चला मित्रांनो, आपली खून भेटलेली आहे, एवढ्यापासून मारलेलं आहे खत.
उद्या शाळा आहे, शाळा आहे आमची उद्या, आणि उद्या सुट्टी. मी पण जाऊ.
चला पटापट मारूया, पाऊस यायची जरा भीती वाटते.
कसा रुपयांचे दगड आहेत, पाल आहेत काय?
पाऊस आला तर खत पूर्ण फुकट जाईल. छत्री मध्ये माझे छत्री जवळ नाही.
यो कोणता आहे शेत? कोणता आहे आपला?
आपला
मम्मी कोणला मारतन तो?
चला मित्रांनो, आता तिकडून मारत येते पहिला.
कोणला मारतन तो?
भात वाला.
हात होला आता काय? मम्मी म्हणा दिसते काय?
या पद्धतीने आम्हाला खत मारावं लागते, कमीमध्ये पण तोच आम्हाला महाग पडते जास्त जर झाला तर.
डोंगर दिसते, झाड दिसते, झाड दिसते.
मारा मजबूत होण्यासाठी आम्ही थोडका एक शित्रा म्हणून मारतो भाताला, कारण आमच्याकडे पावसाचं जास्त थैमान असतोय रायगडमध्ये,
जासन दिसत ने अभ्या ने डोंगर ते दिसते डोंगर. तिथं तिथं कसा डोंगर आणि तिथं बघ, तिथं तिथं पण कसा डोंगर आणि तिकडं डोंगर बघ कसं आणि तिथं बघ डोंगर कधी आहे.
मग आम्हाला ते भेटत नाही भात. अशा तऱ्हेने चला थोडा थोडा मारून घेऊ खत
इकडं बघ किती डोंगरच आहे आणि इथे डोंगर आहे, तिथं पण डोंगर आहे आणि तिथं पण कधी डोंगर आहे, तिथं पण डोंगर आहे किती इकडं सगळं डोंगर डोंगर.
आणि आटपून टाकू आपला काम.
तो बघ तिथं असे सगळे डोंगर आहेत. तो बघ डोंगर लाल
चित्रा चित्रा मारा, चित्रा ना, इकडं ना, इकडं कमी पडला
सगळीकडे थोडा थोडा येईल. चला एवढा इकडचा भाग झालाय.
आला पाऊस.
तर मित्रांनो आता मी पलीकडच्या साईडने जिथून टाकलाय तिथून सुरुवात करते. राहिलेला भाग बरोबर होऊन जाईल थोडक्यात. ही निशाणी आहे माझी, एवढ्यापर्यंत मी टाकलाय.
पुरा या, पुरा या, मारे पुरा या.
आणि खत मारताना पण हवेच्या मार्फत मारायला लागते, ज्या बाजूने हवा असते त्याच बाजूला तोंड करून मारावं लागते, तेव्हा आपला खत मारलेला बरोबर खालच्या अंगाला जातोय. काही जे पूर्वजांनी आम्हाला आजोबांनी शिकवलंय ते आम्ही करतोय. ॲक्च्युली मला आमच्या शेतामध्ये दलदल असल्यामुळे दम लागलाय चालताना, चिखल जास्त आहे. तर बघा खत पण आपला संपत आलाय. ॲक्च्युली खत वरती जास्त मारला तिकडं. चला शित्रा शित्रा तरी पण सांभाळून घेईल शेत जेवढा होईल तेवढा, कारण आम्हाला कंची कुठल्या वर्षाला अजून परत भात तर मिळाला नाही. एक वेळ मिळाला होता खाली 2 मन, तर 2 मन म्हणजे तुम्हाला समजा 2 क्विंटल पण होत नाही तो, एवढाच भात मिरलेला. आम्ही दर वर्षाला 10-15 हजार रुपये असेच जातात. आणि जर आम्ही पूर्ण शेती लाचपर्यंत राहिली मग अगदी चांगलाच खर्च होतो आहे. पण सुरुवातीचा जो असतो तो खर्च आमचा पेरणीचा तो फुकट जातो आहे. पेरणीचा खर्च आख मेहनतीचा नाही त्याच्यात पकडला, मजूर कर वगैरे काय असते ते आम्हाला परवडत नाही, पण शेती लावावी लागते. शेती आपली पोटाची आहे, त्याच्यासाठी तिला मोकळी ठेवायची नाही.
दगड तो
आणि शेती हा हिरवल जेव्हा दिसतोय तेव्हा त्या शेतीला पण आनंद वाटतोय.
निर्माण
हिरवल असायला पाहिजे जागेला, कारण जागा ही हिरवलाची आहे, मोकळी ठेवण्यासाठी नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा जयदास दादा व्लॉग कसा आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा कसा शेतकरी वाटतंय. Tata, bye bye. कसा शेतकरी वाटतंय तुम्हाला जर आवडलाच लाईक, कमेंटमध्ये कळवा, शेअर, सबस्क्राईब करा. Tata, bye bye. तर एवढ्यावर व्हिडिओ थांबवतोय.